नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 17 ते 27 ऑगस्ट श्री गणेश चतुर्थी येईपर्यंत रोज 11 दिवस या 2 गोष्टी करा. सर्व काही तुमच्या मनासारखे होईल. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. तुमच्या घरात सुख येईल, समृद्धी येईल, भरभराट येईल, सगळ्यांचे आरोग्य उत्तम राहील, मुलाबाळांची प्रगती होईल, तुमच्या घराची प्रगती होईल, बिझनेसमध्ये उन्नती मिळेल. तुम्हाला फक्त श्री गणेश चतुर्थी म्हणजेच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे 27 तारखेला. 27 ऑगस्ट 2025 वार बुधवारच्या दिवशी घरोघरी गणपती आगमन होणार आहे. तर 27 तारीख म्हणजे श्री गणेश चतुर्थी येईपर्यंत आपल्याला 11 दिवस ही सेवा, ह्या 2 गोष्टी करायच्या आहेत आणि तेही 17 तारखेपासून, 17 ऑगस्ट रविवारपासून रोज सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्हाला या 2 गोष्टी करायच्या आहेत. आणि या गोष्टी तुमच्या देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला करायचा आहे. आता महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या 2 गोष्टी ही सेवा करू शकतात. फक्त सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्हाला तुमच्या देवघरासमोर 11 दिवस बसायचं आहे आणि हे करायचं आहे. आता या 2 गोष्टी कोणत्या? तर ह्या 2 गोष्टी करण्याआधी गणपती बाप्पासमोर प्रार्थना करायची, संकल्प करायचा की तुम्ही हे कशासाठी करत आहात, काय मिळवण्यासाठी करत आहात, कोणती तुमची इच्छा आहे, कोणती समस्या आहे, काय तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर एक माळ या मंत्राचा जप करायचा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. या मंत्राचा एक माळ जप तुम्हाला 11 दिवस रोज करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रोज तुम्हाला नित्यसेवा या पोथीतून श्री गणपती अथर्व शीर्ष हे एक वेळेस वाचायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस आणि या मंत्राचा जप एक माळ. या 2 गोष्टी 11 दिवस करून बघा. गणपती बसल्यावर तुमची सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि गणपती उठेपर्यंत तुम्ही जे मागाल, तुमच्या जे मनात आहे ते तुम्हाला सगळं काही मिळेल. फक्त एकदा मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने करून बघा, सगळं काही पूर्ण होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.